जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत. वार शनिवार एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस या वारी काष्टी बाजारात आहोत. काष्टी बाजारातील देशी गायचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. काय किंमत सांगितली मालक?
वीस सांगायला आहेत, वीस सांगायला आहेत.
वीस आहे का? मागणी झाली?
मागे ते चौदा चौदा पर्यंत.
मागत खाली काय खोंड आहे का? तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांची गाय आहे. तुमचा जर नंबर दिला तर तुमची गाय विकली तरी लोकांचे फोन येते. द्यायचा का नंबर मग? चालेल ना? सांगा नंबर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट बारा पंचेचाळीस सत्तर.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. काय सांगितलं मालक?
वीस हजार, पंधरा हजार.
पंधरा हजार सांगितलं. मागणी झाली?
नाही मागणी.
नाही माहिती अजून. शेतकरी आहेत ना? तुमचा जर नंबर दिला तर तुम्हाला फोन येतील कायम, चालेल का? गाय विकली तरी फोन येतील. सांगा नंबर मग.
चौऱ्याण्णव झिरो चार पंच्याण्णव शहाऐंशी चाळीस.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. किती दिवस बाकी आहेत अजून?
एक अं, वीस दिवस.
वीस दिवस. बारा चौदाला मागतात. दूध किती आहे तिला?
दूध आहे दीड दीड तीन लिटर आहे दोन टाइम.
खाली काय आहे?
चालू आहे.
कालोड आहे का? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे आणि खाली कालोड आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. शेतकऱ्यांची गाई आहे. कोणतं गाव?
राव पिंपळगाव.
राव पिंपळगावचे आहेत का? जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर बाजारात उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
पस्तीस हजार रुपये. पस्तीस हजार.
मागणी झाली का?
हो, पंचवीस ला मागतात.
कशी झाली?
पंचवीस हजार रुपये.
मागतात का पंचवीस हजार? द्यायची केवढ्याला मग फायनल?
हो, पंचवीस. सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत देऊ.
सत्तावीस अठ्ठावीस ला द्यायची. शेतकरी आहेत ना?
हो.
नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस पंच्याण्णव बत्तीस बत्तीस.
जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करू शकता. अशा स्वरूपाची गाई आहे. काय द्यायचं?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. द्यायची केवढ्याला?
मागायचे.
मागणी झाली? कशी मागतात?
मग त्यात पंचवीस सव्वीस.
पंचवीस सव्वीस ला मागतात का? कोणतं गाव मामा?
पारोडी.
फोन नंबर सांगता येईल का?
येईल ना.
सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट एकोणसत्तर चोवीस.
हा जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, पाहताय अशा स्वरूपाची गाई आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. खाली गोरा आहे हा.
कितीपर्यंत मागत आहेत?
तिला मागतात आज सतरा अठरा.
सतरा अठरा.
हम्म.
खाली काय आहे?
कालवडी.
कोणती आहे?
ही.
पाहता मित्रांनो, कालोड आहे तिच्या खाली.
हम्म.
दूध किती आहे तिला सध्या?
दूध आहे तिला दोन्ही टायमात चार लिटर.
दोन टाइम म्हणजे चार लिटर. वासराचं बागून काढून देते ना धार?
हा. हा, देते ना.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकवीस डबल झिरो छत्तीस.
हम्म. हम्म. काय किंमत सांगितली हो?
सांगायला बावीस हजार आहेत.
मागणी झाली का?
माग आहेत पंधरा हजारापर्यंत.
पंधरा हजारला मागतात.
पंधरा हजार.
दूध किती आहे तिला?
हा, दूध वास रुपये चार लिटर आहे तिला.
दूध किती असतं? देते का?
हा.
आता किती येते?
आता दुसरं येते.
कास दाखवा त्याची, बघू द्या. आता मित्रांनो, ही काही अशा प्रकारची
जवळ आल्यावर कास करते ती.
जवळ आल्यावर कास करते.
हा, आठ दिवस बाकी तिला.
किती दिवस बाकी आहेत अजून? नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद त्रेचाळीस झिरो दोन सहा नऊ.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल ती गावरान गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली मामा?
पस्तीस सांगून एकतीस ला दिली.
दिली का? पाहता मित्रांनो, एकतीस हजारात गाय विक्री झाली. तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असतील तर बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी उपलब्ध आहे. दूध किती होतं मामा तिला?
पाच लिटर.
पाच लिटर दोन टायमाचे मिळून.
हा, दोन टायम.
चालू आहे. काय सांगितलं हिचं?
ही सांगाल पासष्ट हजार आहे.
सांगायला पासष्ट हजार. फायनल काय होईल?
दोन दात आहे, दोन दात,
हा, फायनल काय होईल?
दोन दात आहे. फायनल पंचावन्न हजार.
हा,
फायनल पंचावन्न.
पंचावन्न हजार फायनल होईल का?
हम्म.
फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर त्रेसष्ट छत्तीस पंच्याऐंशी.
हा, पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. किती आहेत आज?
पाच सहा आहे.
हा, हिचं काय सांगितलं?
ही एक सायवाल, हिचा एक पासष्ट हजार.
हिचं पासष्टच हजार सांगता का? दुधाची काय क्षमता आहे?
हिने पहिलं रू बारा लिटर दिलेलं आहे, दुसरं येते.
चौदा पंधरा देईन का आता?
हा, चौदा पंधरा लिटर आरामशीर दे.
हा, तुमच्या गिरचं काय सांगितलं?
तिची कमी, ती ऑफर मध्ये ठेवलेली आहे.
तरी
पहिला रो आहे, दोन दात.
हा, काय सांगितलं?
तिचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार. किती दिवस बाकी आहेत?
आठ दहा दिवस बाकी.
ओके. जय श्रीराम पाटील.
जय श्रीराम.
काय सांगितलं गायचं?
हे आता येईल आहे पस्तीस फायनल.
हा, पस्तीस फायनल. दूध किती देईल?
ती काय तेरा चौदा लिटर देईन. ती आता येईल.
हा हा, हिचं काय होईल?
हिचं पन्नास.
पन्नास का?
हा, पंचेचाळीस.
फायनल काय होईल? पंचेचाळीस हजार देत आहे. वेत किती आहे?
पहिल्या रुच आहे, आत्ताच येईल. बघा ना कशी काय.
दूध किती होईल तिचं काय अंदाजे?
किमतीच कसं आहे फायनल?
पंचेचाळीस फायनल.
मागणी होती?
मागणी झाली बेचाळीसशे.
हा, हिचं काय सांगताय?
त्याचं पन्नास, चार दाते.
हिचं?
पंचावन्न.
हिचं येते वेत किती होईल?
कच्ची आहे थोडी, पंधरा दिवसाची. पहिला रोज आहे दोन्ही.
आणि हिचं पहिलंच आहे.
हा, पन्नास द्यायची.
दूध किती देते त्याला अंदाजे?
दोन्ही देते ना सोळा सोळा सतरा सतरा लिटर देते ना.
हा, काळीचं
ही वेलेली काळी.
काय सांगता हिचं?
चाळीस हजार.
फायनल काय होईल?
चाळीस, अडतीस देऊ.
अडतीसला देते. मागणी झाली?
छत्तीस सदतीस.
मागणी होती.
हा.
किती आहेत म्हणले टोटल आज?
आज पाच आहे.
पाच आहेत. तिचं काय होईल कडेच?
ती कच्ची आहे पंधरा दिवसाची.
हा,
बेचाळीस सांगाय, अडतीस द्यायची फायनल.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता पाटलांना आणि गाय खरेदी करू शकता. पाटील, हे केवढ्याला देत आहे फायनल?
बोला ना. अडतीसला.